मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे पावनखिंड. शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांच्या रक्ताने पावन झालेली पावनखिंड मी आज तुम्हाला दाखवणार. आमच्या गावापासून पावनखिंड 25 किलोमीटर आहे. हा प्रवास मी माझ्या टाटा नेक्सॉनने करणार आहे. माझ्यासोबत माझे मेहुणे आहेत. आम्ही दोघे पावनखिंडच्या दिशेने निघालेलो आहे. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. आता मी पावनखिंडच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करत आहे. पावनखिंडला जाणारा रोड जंगलाने भरलेला आहे आणि जंगलामधून जाणारा रोड पाहण्यासारखा आहे. तुम्हाला दाखवतो पावनखिंडला जाणारा रोड. पावनखिंडला जाणारा रोड सह्याद्री पठारामधून जातो. सह्याद्री पठारामधून जाणारी वेडीवाकडी वळणे आणि त्या वळणामधून जाणारा तो रोड, जंगल, सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. आता आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. हे आमचे मेहुणे माझ्यासोबत आहेत. तर चला दाखवतो तुम्हाला पावनखिंडला जाणारा रोड.
पावनखिंडला घोडखिंड असे देखील म्हटले जाते. आम्ही ज्या रोडने प्रवास करत करत पावनखिंडच्या दिशेने जात आहे, हा रोड सह्याद्री पठारामधून जातो. सह्याद्री पठारामधून गेलेला रोड, रोडची वेडीवाकडी वळणे आणि चारी बाजूने असलेली हिरवीगार झाडे आणि सह्याद्री पठाराचा सुंदर असा निसर्ग, हे सर्व बघून मन मोकळं होतं आणि लय भारी वाटतं. प्रवास करत असताना वाटेमध्ये जंगल लागते. ते जंगलामधून एक माकड येते आणि आमच्या गाडीच्या साईडला उभे राहते. दोन्ही पायावर उभे राहून ते आमच्याकडे बघू लागते. मग आम्ही त्याला खायला देतो. खायला दिल्यानंतर ते खाऊ घेते आणि खाऊ लागते. प्रवास करत असताना वाटेमध्ये कोकण दर्शन एक पॉईंट येतो. त्या पॉईंटवर उभा राहून आम्ही या सह्याद्री पठाराचे दर्शन घेतो. बघू शकता सुंदर असे सह्याद्री पठार. सह्याद्री पठारामधून प्रवास करताना हिरवीगार झाडे दिसतात. ती झाडे पाहून मन शांत होतं. आम्ही प्रवास करत करत शेवटी पावनखिंडच्या प्रवेशद्वाराजवळ आलो. हा आहे पावनखिंडचा प्रवेशद्वार. आम्ही आत आलो तेव्हा समोर एक चौकी दिसली. त्या चौकीदाराने आम्हाला थांबवले आणि एक पावती दिली आणि आमच्याकडून 20 रुपये घेतले.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी आलेलो आहे पावनखिंड बघण्यासाठी आणि तुम्हाला दाखवणार आहे शूरवीर सेनापती बाजीप्रभू देशपांड्यांनी पावनखिंडमध्ये मुघलांशी कशी लढाई केली आणि मुघलांना सळो की पळो केले. छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडवर पोचेपर्यंत बाजीप्रभू देशपांड्यांनी मुघलांशी कशी लढाई केली आणि मुघलांना हरवून त्यांना परत पाठवले.
ही पावनखिंड बघण्यासाठी मी आज आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे पावनखिंड. पावनखिंडमधले वातावरण खूप सुंदर आहे. डोंगर जंगलांनी भरलेले आहेत. इथले विविध प्रकारच्या वनस्पती आणि निसर्ग पाहून मन एकदम समृद्ध होते. तुम्हाला दाखवतो शूरवीर सेनापती बाजीप्रभू देशपांडेंची पावनखिंड.
पावनखिंडच्या प्रवेशद्वारमधून मी आत आलेलो आहे. प्रवेशद्वारमधून आत आल्यानंतर समोर एक बुर्ज लागतो. हा आहे तो बुर्ज. या बुर्जावरती चढून मी तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्री पठाराच्या मधोमध असलेली पावनखिंड. चारी बाजूने सह्याद्री पठार आहे आणि मधोमध आहे पावनखिंड. पावनखिंड इथून सुरू होते आणि विशाळगडाच्या पायथ्याशी जाऊन संपते. पावनखिंडच्या चारी बाजूने असलेले सह्याद्री पठार बघायला खूप सुंदर आहे. बघा, हे आहे सह्याद्री पठार. सह्याद्री पठारामध्ये खूप सारे झाडे आहेत आणि जंगल आहे. इथला निसर्ग खूप सुंदर आणि मस्त आहे. बघा किती छान निसर्ग आहे. हिरवीगार झाडे आणि सह्याद्री पठार.
माझ्या मागे ज्या शिड्या आहेत त्या शिड्यावरून मी खाली उतरून तुम्हाला पावनखिंड दाखवणार आहे. पावनखिंडीतले वातावरण खूप सुंदर आहे. बघा, इथले झाडे आणि इथला मोसम खूप चांगला आहे.
ही आहे पावनखिंड. स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या ज्ञात अज्ञात वीरांच्या स्मरणार्थ हे बनवलेले आहे. पावनखिंडची सुरुवात इथून होते. पावनखिंडला घोडखिंड असे देखील म्हटले जाते. पावनखिंडजवळ जाण्यासाठी या शिड्यावरून खाली उतरावे लागते. मी आता हळूहळू शिड्यावरून खाली उतरत आहे. शिड्या सरळ उभ्या असल्यामुळे हळूहळू उतरावे लागते. शिड्यावरून मी खाली उतरलो आणि पावनखिंडमध्ये प्रवेश केला आहे. पावनखिंडमध्ये पाणी भरपूर आहे. अगदी स्वच्छ आणि गार पाणी आहे. या खिंडीमध्ये वाहणारे झरे देखील खूप आहेत. त्या झऱ्यामधील पावनखिंडच्या सुरुवातीला हा झरा लागतो. बघा किती सुंदर आणि वरून खाली हा झरा वाहत आहे.
पावनखिंडच्या सुरुवातीला पाणी सुरू होते. इथे भगवान शंकराची एक पिंड आहे, तुम्हाला दाखवतो. भोले बाबाची इथे एक पिंड आहे आणि इथून पावनखिंडची सुरुवात होते.
मित्रांनो, मी आता पावनखिंड इथे पोहोचलेलो आहे. माझ्या मागे जी दरी आहे ही आहे पावनखिंड. शूरवीर सेनापती बाजीप्रभू देशपांडेंनी याच पावनखिंडमध्ये मुघलांशी झुंज दिली आणि त्यांना हरवले. आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत विशाळगडवर पोहोचत नाही तोपर्यंत शूरवीर सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि आपल्या मावळ्यांनी या खिंडीमध्ये मुघलांशी झुंज दिली आणि मुघलांना सळो की पळो केले. तुम्ही बघू शकता या खिंडीमधील रोड किती अवघड आहे. खूप मोठे मोठे दगड आहेत. मला सिंपल चालता पण येत नव्हते या दगडामधून. तेव्हा बाजीप्रभू देशपांडेंनी या खिंडीमध्ये लढाई कशी केली असेल बघा. त्याने आपले इथे रक्त सांडून या पावनखिंडीला पावन केलं. अशी ही पावनखिंड मी तुम्हाला मागे जाऊन दाखवणार आहे. समोर जे तुम्ही खिंड बघताय ही आहे पावनखिंड. या पावनखिंडमध्ये किती मोठमोठे दगड आहेत आणि या दरडी बघा किती उंच दरडी आहेत आणि ह्या पूर्ण दगडाने बनलेल्या आहेत. या दरडीमधून चालता पण येत नाही. बघा किती अवघड अशी खिंड आहे. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो ही खिंड कुठंपर्यंत जाते. या खिंडीमध्ये पाणी खूप आहे. पाण्याचे छोटे छोटे झरे आहेत. सुंदर असे झरे वरून खाली येत आहेत. पावनखिंडमध्ये तुम्हाला चालताना खूप त्रास होईल. खाली उतरताना खूप मोठे मोठे दगड आहेत आणि दगडावरती पाणी असल्यामुळे पाय घसरतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही याल इथे तेव्हा हळूहळू चाला आणि पावनखिंड बघा. तुम्हाला आम्ही पुढे जाऊन आणखी दाखवतो पावनखिंड कशी आहे. दगडांना पकडून पकडून उतरावे लागते कारण पाय घसरत आहेत. बघा, मी खाली बसून पुढे निघालोय कारण रोड खूप अवघड आहे. बघू शकता, ही आहे पावनखिंड. या पावनखिंडमध्ये बाजीप्रभू देशपांडेंचे आणि त्यांच्या मावळ्यांचे रक्त सांडले आहे. त्या रक्तांनी ही पावनखिंड पुण्य झालेली आहे. बघा, एवढ्या अवघड रस्त्यामध्ये सुद्धा बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी लढाई कशी लढली असेल. इथे चालता पण येत नाही तरी सुद्धा त्यावेळी किती अवघड हा खिंड असेल.
मी आता पावनखिंडच्या खालच्या बाजूला आलेलो आहे. ही पावनखिंड अशीच मागे मागे विशाळगडपर्यंत जाते. पुढे जाणे शक्य नाही, कारण पुढे खूप मोठमोठे दगड आहेत, झाडे आहे, झुडपे आहे आणि सायंकाळचा टाइम झालेला आहे, अंधार होत आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला जेवढी पावनखिंड दाखवली ती तुम्हाला पावनखिंड कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता आणि तुम्ही पण ही पावनखिंड बघायला येऊ शकता. एवढ्या अवघड परिस्थितीमध्ये, एवढ्या अवघड रस्त्यामध्ये शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी मुघलांशी लढाई कशी केली असेल, मुघलांशी झुंज कशी दिली असेल, हे सर्व पाहून तुम्ही विचार करत बसाल. आता पावनखिंडमध्ये चालणे थोडे शक्य आहे, पण त्यावेळी ही पावनखिंड कशी असेल? ही छोटे छोटे दगड आहेत, त्यावेळी खूप मोठे असतील आणि ही झाडे, ही जंगल हे खूप मोठे असेल. अशा अवघड परिस्थितीमध्ये सुद्धा शूरवीर सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत विशाळगडवर पोहोचत नाहीत तोपर्यंत या पावनखिंडमध्ये लढाई लढली आणि मुघलांना सळो की पळो केले. त्या मावळ्यांचे आणि बाजीप्रभू देशपांड्यांचे त्या पावनखिंडमध्ये रक्त सांडलेलं आहे. त्यांच्या रक्ताने ही पावनखिंड पुण्य झालेली आहे. अशा ह्या पावनखिंडीला तुम्ही एक वेळ जरूर भेट द्या. माझ्या मागे जो रस्ता पाहत आहात तो रस्ता पावनखिंडचा आहे. मी मागूनच हळूहळू पुढे आलो. खाली उतरत असताना खूप मोठमोठे दगड आले. त्या दगडावरती पाणी आहे आणि दगडावरती पाय दिला की पाय घसरतो, म्हणून खाली उतरत असताना तुम्ही पण बघत या, कारण पाय घसरला की तुम्ही डायरेक्ट पडणार. खाली उतरत असताना मला खूप त्रास झाला. बघू शकता माझे शर्ट पण घामाने भिजलेले आहे. मी तुम्हाला जेवढी पण पावनखिंड दाखवली ती तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या पुण्य अशा पावनखिंडला नक्की भेट द्या. आता मी पावनखिंडमधून वरती जात आहे. खाली उतरत असताना खूप त्रास झाला, तर वरती जाताना पण रस्ता खूप अवघड आहे. तुम्ही बघू शकता की दगडे किती मोठमोठी दगडे आहेत आणि ह्या दरडी आहेत. मला वरती जायला अजून खूप वेळ लागणार आहे. बघा हा दगड किती मोठा आहे.
हे आमचे मेहुणे रवी किरण अशोक दळवी आम्हाला सपोर्ट करत आहेत. आमच्यासोबत पावनखिंडमध्ये आलेले आहेत. कारण इथे येताना एकटे कधी येऊ नका. आज मी तुम्हाला पावनखिंड दाखवली. ही पावनखिंड तुम्हाला कशी वाटली? पावनखिंडमधली स्वच्छता अगदी चांगली आहे. इथे कचरा तुम्हाला कुठेही दिसणार नाही. इथली माणसे पण चांगली आहेत, तुम्हाला सपोर्ट करतील, रस्ता दाखवतील. या पावनखिंडमधला रस्ता किती अवघड आहे, इथली परिस्थिती किती अवघड आहे, तरीसुद्धा या पावनखिंडमध्ये शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी मुघलांशी लढाई कशी लढली असेल, हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. ही पावनखिंड तुम्ही नक्की बघा या. मी तुम्हाला जी पावनखिंड दाखवली तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन मराठी व्हिडिओसोबत. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये विशाळगड दाखवणार आहे. विशाळगड इथून 11 किलोमीटर आहे. तो पूर्ण विशाळगडला जाणारा प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.